हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? सो आज संडे आहे म्हटल्याप्रमाणे संडे फंडे. शंभूच्या शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे शाळेचा ड्रेस घ्यायला जायचं आहे. सो आधी तुम्ही आमची सकाळची गंमत जमत बघा, मग हा व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
आम्ही आलोय शंभूचा युनिफॉर्म घेण्यासाठी. त्या दिवशी खूप गर्दी होती, मग पप्पा, मी आणि शंभू आलेलो आहे आता. शंभू, चला चला चला, हाय करून दे सगळ्यांना. इकडे इकडे
इकडे बघ.
अबो, शंभूचा युनिफॉर्म. हा पेन शंभूची छोटी छोटी. पण तुला होईल का? खाली सरकते का? याला बेल्ट लावा लागेल का? फायनली शंभूचा युनिफॉर्म घेऊन झालाय, हो की नाही शंभू? शंभू तर घालूनच पाहिला नाही म्हणत होता. रडत पडत कसा तरी युनिफॉर्म घातला आणि आम्ही आता निघालोय घरी. आता कुठे जायचंय? घरी. कुठे? तुझे त्याच्या तुझे हा BINGO Bingo. कुठे BINGO? हा टोमॅटो. BINGO म्हणजे आबू, बाहेरचा आबू.
काय काढतोय? शाळेचे ड्रेस आणला गेले, शूज आणले गेले शंभूसाठी. आणि आज होत आहे आमच्याकडे छान इडलीचा बेत. वरण लावलेलं आहे, आज चटणी करायची आहे.
चल इकडे.
आणि इथे केलेलं आहे गरम गरम इडली तयार आहे. सो इडली तयार आहे, वरण तयार आहे, चटणी पण तयार आहे. सो चला, पहिला मेंबर जेवायला बसतोय, त्याला वाढूयात. ए आप्पा, हा इडली हे बाई, इडली खाणं चाललंय. बाला, तू का खातो? इडली खातो? थांबून दे. चांगली आहे का? चांगली आहे म्हणे. आज पहिल्यांदा सांगितलं की हो, चांगली आहे. सो
इडली, चटणी.
आणि सांबार नाही येतोय, आंबट गोड वरण आहे, तुला आवडतं.
सांबार नाही. आवडतं. Yes, enjoy. आणि लवकर आवर, आपल्याला 1 वाजेला पिक्चरला जायचं.
हो.
सितारे जमीन पर आला आमिर खानचा पिक्चर, छान आहे म्हणे.
त्याचे सगळे पिक्चर छानच असतात.
मग आपल्याला जायचंय पाहायला.
चलो, खायचं.
शंभूलाही घेऊन जाऊ आपण.
11 वाजून 56 मिनिटं झालेत.
शंभूलाही घेऊन जाऊ घरी.
हो.
तरी काम त्रास दिले आजी आजोबा.
बरं, ठीक आहे.
तिथे बसव त्याला.
चालेल, आज पहिल्यांदा नेणार आहे त्याला पिक्चरला.
पिक्चरला बसेल आता, मोठा झाला पुष्कळ.
सध्या जळगावचं वातावरण थोडंसं चांगलं आहे. बारीक बारीक पाऊस येऊन राहिला आहे. झोपून येतो. Baby, bye
bye करून दे.
बाय.
नीट कर बाय.
तू नाही येते मग? बरं, झोपाचं ना येऊ.
सो आधी ठरलं होतं शंभूला घेऊन जाऊयात, पण रोजच्या सवयीप्रमाणे त्याची सवय आहे 1:30-2ला झोपायची, त्यामुळे तो स्वतःच म्हणून गेला की मला झोपायचं आहे, मी येते. म्हटलं सो आज सुट्टीचा दिवस आहे, त्यालाही त्याचा त्याचा एन्जॉय करू द्यायला पाहिजे ना. आपा पाऊस येतोय, बारीक बारीक यायला लागला. हे बघा, हा म्हणतोय माझ्यावर छत्री दे म्हणजे मी ओली होणार का रे? <laughs> त्यावेळेस असं वाटत नाही का मोठी गाडी घेतली असती परवडलं असतं.
प्रत्येक वेळेला कशाला कार न्यायची, इथल्या इथल्या इथे जायचंय.
हो हो, बरं पाऊस आहे ना, जेव्हा निघावं तेव्हा असतो. आता तिथे जाईपर्यंत अर्ध्या रस्त्यात बंद, म्हटलं छत्री उगाच मागवा. मी म्हटलं ना तुम्हाला, हा जळगावचा पाऊस आहे, आधेमध्येच येतो आणि मधूनच गायब. की घरापासून थोडं दूर निघाले नाही की मला छत्री बंद करावी लागली, उगाच ओझो आणला सगळं. काही नाही, गेला तो पाऊस. हे बघा, आम्ही ना नवीन गाडी घेतली आहे, रॉयल एनफिल्डची हंटर 350. कशी वाटली गाडी? न्यू लुक आहे.
नवीन गाडी घेतली.
हा मस्त आहे ना? गंमत करतोय. आम्ही आलेलो आहोत PVRला. आपल्याला आज बघायचं आहे सितारे जमीन पर.
घेऊ आपण नवीन एक दिवस नक्की घेऊ.
हंटर, तुला ही गाडी आवडते?
चांगली गाडी, मस्त गाडी.
ओके. गेलो यार,
प्रैक्टिस से शुरू करेंगे। हाँ, हम लोग शुरू करेंगे बॉल पासिंग से।
थांब जरा.
Sorry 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 sorry, किसी एक को चुन लो।
सर मेरी पहले से गर्लफ्रेंड है, किसी और के साथ पहले से बनाऊं?
तो इसकी गर्लफ्रेंड प्रोस्टिट्यूट है। एक
हाँ तो प्रोस्टिट्यूट का बॉयफ्रेंड हो सकता है ना?
एक वो वर्ड नहीं बोलते, बोलो कि बिजनेस करती है, बिजनेस पर्सन है। ओके, ये बेचारे हैं, ये आतंकवादी हैं, आतंकवादी, इन पे कौन तरस खाएगा?
मैंने कब कहा बेचारे हैं, आपने कहा था।
हाँ, लेकिन मैं टीम कैसे बनाऊं? टीम तो नॉर्मल लोग ही बनती है ना।
तेरी ये मोहब्बतें इनायत सर आँखों पे मेरे।
Okay boys, very good, wonderful. हाथ लूज करो,
चालेल.
शाबाश शाबाश, वेरी गुड।
जिंकतील तर तेच आहे. ओ नो. कसा वाटला पिक्चर?
पिक्चर मस्त आहे, चांगला आहे.
तारे जमीन पर, तसा हा सितारे जमीन पर आहे.
आणि पिक्चर चांगला आहे.
आणि मस्त आहे, मस्त आहे.
चला आता घरी जाऊया, शंभू वाट पाहतोय.
शंभूराजांचं काय माहिती काय चाललंय. सो गाईज, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आजच्या व्हिडिओत आम्ही सितारे जमीन पर पिक्चर पाहण्यासाठी गेलो होतो. सो हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye. कर.